नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर स्वागत आहे एक नवीन व्हिडिओमध्ये. आपला आजचा जो ब्लॉग बनत आहे तो आपला deliy lifestyle ह्या चॅनलवरती बनत आहे. आणि आज मी तुम्हाला ह्या चॅनलवरती ना एक साड्यांचं कलेक्शन आणि त्यानंतर ड्रेस मटेरियल आपल्याकडे आहे, त्यात रेडीमेड ड्रेस सुद्धा अवेलेबल आपल्याकडे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर साड्या भरपूर आहेत आपल्याकडे, नवीन नवीन काही कलेक्शन आलेलं आहेत आपल्याकडे. तर आज मी ते व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवणारच आहे पुढे जाऊन. तर आज सकाळची सुरुवात एकदम छानशी सुरुवात सुरू झालेली आहे. त्याच आज म्हटलं चला आपण आपल्या मैत्रिणीसाठी एक छोटासा ब्लॉग पण बनवू, म्हणून चला ह्या विचाराने आज मी साड्याचं कलेक्शन तुम्हाला मी दाखवणार आहे. साड्यांचा स्टॉकमध्ये कोणकोणत्या साड्या अवेलेबल असणार आहे हे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामध्ये मी आता जी साडी आता नेसली आहे हाच पॅटर्न आहे. एकदम साडी तुम्ही पाहिली तर एकदम नाजूकशी आणि एकदम स्मूथली साडी आहे. एकदम म्हणजे ह्याची जी घडी आहे ना एकदम नाजूक आणि एकदम बारीक, कारण साडीच इतकी बारीक म्हणजे नाजूक आहे ना, तर तुम्ही जर घातली ना तर खूप चांगली एकदम परफेक्ट अंगावरती बसते. हे पहा, साडी एकदम नाजूक आहे. तुम्हाला ह्याच्यामध्ये ना 6 कलर भेटणार आहेत. ही साडी जर काढून तुम्ही घडी केली ना तर इतकी सुद्धा बारीक, एवढी बारीक घडी होती याची, एकदम नाजूक घडी होते. तर ह्याच्यामध्ये माझ्याकडे ना 8 कलर अवेलेबल आहेत. तर ज्याने कोणाला घ्यायचे असेल ना तर मी तर हे सर्व साड्यांचे फोटोज वगैरे मी तुम्हाला सिनेमॅटिकमध्ये दाखवते. तर तुम्हाला कोणती साडी आवडली असेल तर त्याचे स्क्रीनशॉट काढून दिलेल्या स्क्रीनवरती जो नंबर आहे तो माझा आहे, तुम्ही त्या नंबरवरती मला डायरेक्टली कॉल करू शकता, व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. या ह्यातली कोणती साडी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही मला त्याच्यासाठी ॲड्रेस आणि तुमचा जो काही फोन नंबर असेल तो मला शेअर करा, म्हणजे मला त्या ॲड्रेसवरती तुम्हाला पाठवता येईल. जसं की आता मी तुम्हाला सांगितले ह्या साडींमध्ये 8 कलर अवेलेबल आहेत. हे पहा, आता माझ्याकडे इतके कलर अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये आता जो दाखवला तो एक रेड होता, त्यानंतर हा एक कलर आपल्याकडे अवेलेबल आहे, त्यानंतर हा आहे आता सध्या अवेलेबल हा आहे, त्यानंतर गुलाबी पण आपल्याकडे, नारंगी कलर आहे, त्यानंतर हिरवा कलर आहे, रेड कलर सुद्धा अवेलेबल आहे. तर ह्याच्यामध्ये 8 कलर माझ्याकडे आता सध्या अवेलेबल आहेत. तर कुणाला आवडले असेल ना तर लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा, व्हॉट्सअपला पाठवा, ॲड्रेस पाठवा. आणि ही जी डिलिव्हरी मी करणार आहे, म्हणजे होम डिलिव्हरी जी करणार आहे ती तुम्हाला फ्री असणार आहे. त्याचे काही कॉस्ट घेणार नाही आहे मी, त्याची काही प्राइजेस वगैरे तुम्हाला नसणार आहे. ही साडी तुम्हाला पडणार आहे फक्त फक्त 420 रुपयाला ही साडी तुम्हाला भेटून जाईल आणि होम डिलिव्हरी तुम्हाला फ्री भेटून जाईल. तर अशा काही ह्या 8 साड्या आहेत, 8 कलर आहेत आपल्याकडे अवेलेबल. मी तुम्हाला अजून दुसऱ्या दाखवते. त्यानंतर आपल्याकडे दुसरे एक आहे साडीचं कलेक्शन, त्यामध्ये ना ह्या काटापदराच्या साड्या आहेत. तुम्हाला ओपन करून दाखवते एखादी, म्हणजे तुम्हाला समजून जाईल. हे पहा, काटापदराच्या पण आपल्याकडे साड्या आहेत आता. जर तुम्ही फंक्शनमध्ये वगैरे यूज करू शकता अशा साड्या आपल्याकडे आहेत आता सध्या अवेलेबल. तर हे काही असं आहे काटापदराची साडी. तर एक तुम्हाला ओपन करून दाखवते म्हणजे तुम्हाला समजेल कसं काय काय आहे ह्याचं. हे पहा, मला आवडतो पिवळा कलर म्हणून मी पिवळाच कलर ओपन केला. हे काय असं आहे ह्याचं, हे डिझाईन आहे पूर्ण. आतमध्ये पण आपल्याला हे असंच वर्क भेटणार आहे. ह्याच्यामध्ये ब्लाऊज पीस तुम्हाला ह्या साडीमध्ये भेटून जाईल. आणि हे पूर्ण बघा अशी साडी आहे, मस्त वाटतं हा कलर, पिवळा कलर मला पण आवडतो, छान आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला मी ब्लाऊज पण दाखवते कसं आहे. ब्लाऊज अशा कलरचा आहे, रेड कलरमध्येच येणार आहे. आणि सॉरी, ब्लाऊज असं नाही आहे ना, हे आपला जो पदर आहे ना, पदर असा येणार आहे, पदरला अशी डिझाईन येणार आहे. तर काय हे ह्यामध्ये आपल्याला कलर भेटून जातील. कलर तुम्हाला भरपूर कलर ह्याच्यामध्ये अवेलेबल आहेत आपल्याकडे. ह्याच्यामध्ये 6 कलर आता सध्या अवेलेबल आहेत. तर ज्याने कोणाला हवे असेल तर तुम्ही बुक करू शकता. ह्यातले पण मी तुम्हाला जे जे कलर आहेत ते आपल्या सिनेमॅटिकमध्ये मी तुम्हाला दाखवते. ज्यांना कोणाला आवडले असेल त्याचे स्क्रीनशॉट काढा आणि बुकिंगसाठी तुम्ही मला कॉल करू शकता या व्हॉट्सअपला मेसेज करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आणि मेन जेव्हा तुम्हाला बुक करायचं असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये ॲड्रेस तुम्हाला द्यावं लागेल, कारण जेणेकरून मला ते तुम्हाला पाठवता येईल ह्याच्यासाठी. तर ही साडी फक्त आपल्याला 630 रुपयाला पडणार आहे आणि होम डिलिव्हरी आपली फ्री राहणार आहे. त्याचे काही मी एक्स्ट्रा चार्जेस वगैरे घेणार नाही आहे. तर बघू शकता आता हा पिवळा कलर तर तुम्हाला मी दाखवलेला आहे. त्यातला दुसरा म्हणजे हा आहे मोरपंखी एक कलर आहे आपल्याकडे. त्यानंतर रेड कलर आहे, रेडमध्ये दुसरा, त्यानंतर आपल्याकडे हो राणी कलर आहे एक, सॉरी चॉकलेटी कलर आहे हा. हे पहा, हे असे आहे. त्यानंतर हिरवा कलर सुद्धा अवेलेबल आहे हा. ह्याच्यामध्ये आपल्याला 6 कलर, ह्याच्यामध्ये आपल्याला 6 कलर हे भेटून जातील. तर तुम्हाला कोणाला बुक करायचं असेल, त्यातली मी साडी आवडली असेल तर तुम्ही नक्की बुक करू शकता आणि मला व्हॉट्सअपला दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता या मेसेजसुद्धा करू शकता. तर हे काय होतं आता हे जे साड्यांचं कलेक्शन होतं हे काटापदराच्या साड्या होत्या. ह्याच्यामध्ये ब्लाऊज पीस तुम्हाला भेटून जाणार आहे, काही प्रॉब्लेम नाही. ब्लाऊज वगैरे चांगला आहे, तुम्ही शिवून वापरू शकता. तर हे झालं आपलं दुसऱ्या साड्यांचं कलेक्शन. अजून आपल्याकडे साड्या आहेत ते पण मी त्यानंतर आपल्याकडे दुसरे एक साड्यांचं कलेक्शन आहे, त्यामध्ये आपण त्या साड्या देणार आहोत 350 मध्ये. कारण की तुम्ही डेली यूजसाठी जर साड्या शोधत असाल या तुम्हाला हव्या असतील ना तर त्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर कलर भेटणार आहेत, भरपूर चॉईस भेटणार आहे, भरपूर तुम्हाला डिझाईन सुद्धा भेटणार आहे. कारण की ह्यामध्ये आपल्याकडे 12 साड्यांचं असं डिझाईनचं कलेक्शन आता अवेलेबल आहे. तुम्ही बघू शकता आता माझ्याकडे एवढ्या इतक्या साड्या आहेत. त्याच्यामध्ये कलर तुम्हाला भरपूर आहेत, कलर पण भेटून जाणार आहेत ह्याच्यामध्ये. आणि चांगलं आहे, डेली यूजसाठी ही साडी आपण वापरू शकतो. डेली यूजला काही प्रॉब्लेम नाही, कशी धुवा, कशी वापरा, कशी उन्हामध्ये टाका, काही प्रॉब्लेम नाही. ह्याचा ना आपल्याला मेन म्हणजे ही डेली यूजसाठी ज्यादातर यूज केली जाते, कारण ह्याचं जे फॅब्रिक आहे ना एकदम छान स्मूथली आहे. तर ह्या आपल्या डेली यूजसाठी आहेत. हे बघा, हे भरपूर असं तुम्हाला आता कॅमेऱ्यामध्ये दाखवायला मला थोडंसं, तर हे बघा, हे भरपूर असे कलेक्शन आहेत, भरपूर कलर आहेत माझ्याकडे आता अवेलेबल. प्रत्येक साडी ओपन करून दाखवायचं म्हटलं तर इतकं पॉसिबल नाही, तरी सुद्धा मी प्रत्येक साडीचे फोटो आपले अपलोड करणारच आहे आणि तुम्हाला हे सिनेमॅटिक सुद्धा दाखवणार आहे. तर ह्याच्यामध्ये कोणती साडी तुम्हाला डेली यूजसाठी आवडली असेल तर तुम्हाला नक्की सांगा आणि त्याचे स्क्रीनशॉट काढा आणि तुम्ही मला व्हॉट्सअपला पाठवा, म्हणजे मला ते त्या साडीचं चॉईस करता येईल. आणि तुम्हाला मी अशी एक एक दाखवते, कारण की असं तुम्हाला पण काही समजणार. साडी आपण फक्त 350 ला देणार आहोत. हे पहा, मी तुम्हाला एक एक साड्या दाखवते, कारण की कसे मगाशी मी तुम्हाला खूपच गोंधळ करून दाखवला.
हे घेऊ, हे आहे ती थोडीशी वेगळी ठेवा. तर ही झाली पहिली साडी आपली 350 ला भेटणार आहे डेली यूज साठी. तर तुम्हाला ही आवडली असेल तर नक्की मला मेसेज कॉल करू शकता. त्यानंतर ही आपली दुसरी आहे अवेलेबल, एकदम सिल्की कपडा आहे, एकदम तुम्ही कसाही यूज करू शकता, काही प्रॉब्लेम नाही, कसंही धुवू शकता. ह्याच्यामध्ये काय कलर जाणार नाही, कलर जातो बाबा आणि आपण असं जास्त धुवू नये असं काही नाही. त्यामध्ये तिसरा हा कलर आहे आपल्याकडे आणि डिझाईन सुद्धा अशी आहे. हे पहा, हे असे आहेत, हे असे आहेत. तुम्हाला मी सर्व साड्यांचे सिनेमॅटिक मध्ये व्हिडिओज तुम्हाला अपलोड करणार आहोत, तुम्हाला आवडले तर नक्की सांगा. हे पहा, असे आहेत. 350 होम डिलिव्हरी फ्री असणार आहे. लवकरात लवकर बुक करा, कारण की अशा कमी बजेटच्या साड्या आपल्याला भेटत नाहीत. तर आपल्याकडे अवेलेबल आहेत आता सध्या. ही तर खूप सुंदर साडी आहे, ही नेसल्यानंतर खूप छान दिसते साडी. हे पहा, तुम्हाला एक साडी मी असे पॅटर्न पण असा आहे. हे पहा, नेसल्यानंतर अशी दिसते छान अशी आणि एकदम स्मूथली साडी आहे. आणि साड्या म्हणजे असं कमी बजेटच्या आहेत म्हटल्यानंतर छोट्या असतील किंवा हे असं, हे पहा खूप चांगले वाटतं. एकदम स्मूथली साडी आहे, बसते आपल्या. कारण पिनअप आपण जेव्हा करतो ना त्यावेळेला पिनअपला खूप प्रॉब्लेम येतो. आता जी मी नेसलेली साडी आहे ना तिचं तर पिनअप इतकं छोटंसं आणि इतकं छानसं बसतं ना. मी जेव्हा साडी मला ती ऑलरेडी नेसता येत नाही, तरी सुद्धा मी आज ट्राय केलं फर्स्ट टाइम, तरी मला ती व्यवस्थित बसली आज साडी आणि मला ही साडी खूप आवडली, म्हणून मी माझ्यासाठीच त्यातलं एक कलेक्शन आज स्वतःलासाठी ठेवून घेतलं. तर खरंच खूप चांगल्या साड्या आहेत. हे पहा, त्यातला अजून एक तिसरा कलर, चौथा पाचवा कलर आपल्याला हा भेटून जाईल. हा 350लाच आहे. त्यानंतर हिरवा कलर सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे, हा सुद्धा भेटून जाईल. हा शेवाळी कलर सुद्धा आहे आपल्याकडे. त्यामध्ये दोन पॅटर्न मला आलेले आहेत, दोन साड्या एकाच कलरच्या आहेत आपल्याकडे. कोणाला हवे असेल तर तुम्ही एकाच घरामध्ये दोघी बहिणी असतील, दोघींना घ्यायचं असेल तर तुम्ही ह्या साडीला चॉईस करू शकता, कॉल करू शकता, मेसेज करू शकता आणि ऑर्डर बुक करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. हे डेली यूजसाठी तर ही एकदम बेस्ट उत्तम साडी आहे, मळ खपायला वगैरे आणि डेली यूजसाठी आपण हे वॉशेबल, चांगली वॉशेबल आहे. तुम्ही वॉश करले तरी प्रॉब्लेम नाही, काय ब्रश वगैरे लावायची जरूरत नाही, थोडंसं धुवून टाकलं तर झालं. तर ह्या एवढ्या याच्यामध्ये मला टोटल 18 साड्या माझ्याकडे आता सध्या अवेलेबल आहेत 350 मध्ये. तर ह्यामध्ये तुम्हाला कोणती आवडली असेल तर लवकरात लवकर बुक करा. स्क्रीन नंतर आपल्याकडे एक चौथं कलेक्शन आहे साड्यांमध्ये, ते पण काटापदराचं आहे, ते तुम्हाला मी दाखवते. ह्या साडीचं नाव आहे लावण्या. तर तुम्ही ह्या साडीचं कसं फॅब्रिक आहे आणि कसं साडी आहे हे तुम्हाला मी दाखवते. साडी नेसल्यानंतर आपल्याला ही अशी दिसणार आहे. एकदम स्मूथली साडी आहे, चांगली आहे, वॉशेबल आहे आणि कलर सुद्धा जाणार नाही. ह्याच्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज पीस आणि साडी पण एकदम मोठी लॉंग आहे, तुम्ही बघू शकता एकदम छान. ह्याच्यामध्ये कलर मी तुम्हाला 8 कलर देणार आहे, कारण ह्याच्यात भरपूर सॉरी ह्याच्यामध्ये आपल्याला 6 कलर भेटणार आहेत. हे साडी बघू शकता अशी आहे. हे पहा, ही साडी अशी आहे. साडी नेसल्यानंतर आपल्याला ही चापून असं बसेल. लेडीजला कसं असतं, फुगत्याला साड्या आवडत नाहीत, तर ही साडी बिलकुल बी फुगणार नाही, कारण एकदम मऊ आहे आणि स्मूथ. ह्याचं जे स्मूथ आहे ना एकदम हे स्मूथली आहे, कारण की वॉश केल्यानंतर सुद्धा ही अशी काही गोळा नाही होणार, काय नाही, का जास्त इस्त्री वगैरे करायचं काही याला प्रॉब्लेम म्हणजे टेन्शनच नाही, कारण की हे बघा. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला ह्याचा जो पदर आहे ना, हो पदर असा येणार आहे. हे पहा, पदर असा आहे, एकदम गोल्डन कलर मध्ये पदर येणार आहे. आणि आपलं जे ब्लाऊज आहे ना ते असं रेड कलर मध्ये असणार आहे. हे ब्लाऊज पीस आहे, हे ब्लाऊज पीस येणार आहे. तर चांगली साडी आहे, वॉशेबल आहे. त्याच्यामध्ये 6 कलर आपल्याकडे आहेत आता सध्या अवेलेबल. तर तुम्हाला कोणाला आवडली असेल तर नक्की मला कॉल मेसेज करा, बुक करा, कारण की ह्यामध्ये आता तुम्हाला मी कलर दाखवते किती कलर आहेत आपल्याकडे. तर तो गुलाबी कलर होता, त्यानंतर आपल्याकडे एक हिरवा कलर सुद्धा अवेलेबल आहे. हा पहा, हिरवा कलर आहे आपल्याकडे एक. अजून म्हणजे 6 कलर आहेत आता आपल्याकडे. हा एक कलर आहे आपल्याकडे आता.
त्यानंतर निळा कलर एक आहे, तो थोडासा होता तो जांभळा. आता हा एक कलर आहे तो जांभळा कलर आहे आणि हा आहे तो निळा आहे, म्हणजे डार्क निळा आहे आणि हा जांभळा कलर आहे. ही साडी तर अंगावरती घातल्यानंतर किती छान वाटते माहिती आहे ना तुम्हाला. ज्याच्याकडे कलर असेल ना हा कलर, तर त्याला माहिती आहे ही साडी आपल्या अंगावरती किती छान दिसते. गोल्डन कलरचं ह्याच्यामध्ये ब्लाऊज घालायचं, खूप छान दिसतं. आणि हे दोन कलर आता अवेलेबल आहेत. त्यात हा हिरवा कलर एक आहे आपल्याकडे आणि दुसरा आहे तो आकाशी कलर, मोरपंखी कलर एक आहे आपल्याकडे. एक मिनिट, मोरपंखी कलर पण आपल्याकडे अवेलेबल आहे. हा पहा, हा एक आहे कलर, मोरपंखी एक आहे. त्यानंतर हा एक कलर आहे. हे दोन्ही कलर पण खूप छान आहेत, हे पण खूप. आणि तुम्ही कसे फंक्शनमध्ये वगैरे यूज करू शकता. धडीपदराची साडी आपल्याला म्हणजे ज्यादातर आपण असे फंक्शनमध्येच यूज करू शकतो ना, त्याच्यामुळं आपल्याकडे अवेलेबल आहेत. आता ह्यामध्ये 6 कलर आहेत, 6 डिझाईन वेगवेगळे तुम्हाला भेटणार आहेत. चांगली साडी आहे, चांगलं कलेक्शन आहे. हे फक्त मी तुम्हाला ना देणार आहे 750 रुपयाला. आणि जर का आपण असंच कुठे बाहेर घेण्यासाठी गेलो तर ही साडी आपल्याला कम से कम 1000 रुपयाला जाते. ती साडी माझ्याकडे 750 भेटणार आहे आणि आपली होम डिलिव्हरी फ्री असणार आहे. ह्याचे तुम्हाला मी प्रत्येक वेळेला सांगते, ह्याचे काही एक्स्ट्रा चार्जेस वगैरे आपण काही घेणार नाही आहेत. त्याच्यामुळं तुम्ही बिंदास बुक करा. कोणती साडी हवी असेल तर मला डायरेक्टली कॉल करून विचारू शकता, व्हॉट्सअपला मेसेज करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. ॲड्रेस वगैरे प्रॉपर द्या, म्हणजे मला येणेकरून तुम्हाला तिथेपर्यंत पोहोचवता येईल ह्याच्यासाठी. तर व्यवस्थित मला जेव्हा तुम्ही व्हॉट्सअपला हाय कराल तेव्हा मी स्वतःहून तुम्हाला मेसेज करेन या कॉल करेन, तुम्हाला कोणतं काय ड्रेस हवा किंवा काय. आता आपण ना साड्यांचं कलेक्शन दाखवलेलं आहे, तर आपण आता ड्रेसचं घेणार आहोत आता, कारण माझ्याकडे काही मटेरियल रेडीमेडमध्ये पण आहे, ते पण मी तुम्हाला आपल्या ह्या व्हिडिओतर्फे दाखवते. रेडीमेडमध्ये आपल्याकडे सलवार आणि कुर्ती आहे, त्याच्यामध्ये हे 4 डिझाईन आहेत, 4 कुर्त्या आहेत. हे पहा, ह्या 4 कुर्त्या आता सध्या अवेलेबल आहेत माझ्याकडे. त्यामध्ये वेगवेगळे कलर व वेगवेगळे पॅटर्न, म्हणजे पॅटर्न एकच असणार आहे, थोडं आपल्याकडे साईज वेगवेगळे असणार आहे, XL double XL आहे. तर हा असा आहे ड्रेस.
आपण जेव्हा हा ड्रेस वापरू ना तेव्हा घालाल ना तर तो आपल्याला असा दिसणार आहे. जे कॅटलॉग मध्ये दिलेलं आहे सेम पॅटर्न तसंच आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. सेम त्याचं हे असंच आहे. हे पहा, कॅटलॉग प्रमाणेच तो दिसणार आहे आपल्याला. त्याच्यामध्ये ओढणी येणार आहे, पायजमा असणार आहे ह्याच्यामध्ये, पायजमा असणार आहे आपला आणि ओढणी सुद्धा ह्याच्यामध्ये. पूर्ण ड्रेस एक असणार आहे आपला 750 ला भेटणार आहे. ह्याच्यासाठी जर इच्छुक असाल तर तुम्ही डायरेक्टली मला बुक करू शकता, डायरेक्टली मेसेज करू शकता. त्यानंतर आपल्याकडे ड्रेस मटेरियल सुद्धा अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये आपल्याला ड्रेस मटेरियल मध्ये हे एक दुसरं फॅब्रिक आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला मी तुम्हाला दाखवते कोणते कोणते कलर आहेत आपल्याला भेटणार आहेत आणि कसं असणार आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याकडे आता 4च कलर अवेलेबल आहेत सध्या. तर तुम्हाला दाखवते, ह्यातला एक कलर दाखवते ओपन करून. हे कॉटन मध्ये भेटणार आहेत आपल्याला, थोडंसं कॉटन याच्यामध्ये मिक्स आहे. हा ड्रेस आपण असा शिवू शकतो, या तुम्हाला जसा हवा तसा तुम्ही शिवू शकता. एक तुम्हाला मी पॅटर्न दाखवलं ह्या ड्रेसचं, म्हणजे आपण असा पण बनवू शकतो ह्या ड्रेसला. तर हे असा ड्रेस आहे. हे पहा, एक ओपन करून दाखवते तुमच्यासाठी. हे असं आहे. ह्याच्यावर छोटी छोटी अशी डिझाईन आहे. खरं आता जस्ट आता कॅमेरामध्ये दिसत नाही, थोडंसं लाईट इश्यू असल्यामुळे थोडासा लाईट माझ्याकडे डिम आहे, त्याच्यामुळे तुम्हाला दिसत नसेल. ह्याच्यामध्ये हे पहा, छोटे छोटे तुम्हाला दिसत असतील, छोटे छोटेसे असे. ह्याचा मी जेव्हा फोटो आपला सिनेमॅटिक मध्ये दाखवेल तेव्हा तुम्हाला नक्कीच दिसेल. हे जे वरचा आपला टॉप आहे आणि त्यानंतर आपली ही सलवार आणि ही पॅन्ट आहे, सेम कलर आहे, सेम डिझाईन आहे. हे जे आहे ते आपली ओढणी आहे. ओढणी खूप मोठी आहे, तुम्ही बघू शकता ही ओढणी खूप मोठी आहे. कशी घ्या, वन साइड घ्या या दोन्ही साइड घ्या, म्हणजे कशी वापरू शकतो. एकतर ड्रेसमध्ये कसं लेडीजला पहिला ओढणी मोठी लागते, त्याच्यामुळं आपण जेव्हा ड्रेस घ्यायला गेलो तर तेव्हा आपण चेक करतो ओढणी मोठी आहे का, तरच आपण ड्रेस चॉईस करतो. त्या हे पहा किती मोठी ओढणी आहे, भरपूर अशी मोठी ओढणी आहे. तो दोन्ही वन साइड घेणार असेल तर वन साइड पण घेऊ शकता आणि आपण असं दोन्ही साईडने घेणार असेल तर दोन्ही साईडने पण घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर ही सलवार आहे सेम तशाच, म्हणजे थोडं ओढणी मॅचिंग मध्ये ती सलवार येते. सलवार पण आपल्याकडे अशी आहे. त्यानंतर खूप चांगलं कलेक्शन आहे ड्रेसमध्ये. हे कॉटन मध्ये आता उन्हाळ्याचे दिवस चालू झाले तर असे ड्रेस वापरण्यासाठी खूप चांगले असतात. तर नक्की बुक करा माझ्याकडे. माझ्याकडे आता 4 कलेक्शन आहेत, ह्यामध्ये 4 पीस आता सध्या अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये हा एक कलर झाला, आता थोडासा नारंगी कलरमध्ये एक आहे, त्यानंतर असा रेड कलरमध्ये एक आहे, हा सॉरी हा थोडा हिरवा आणि गुलाबीमध्ये मिक्स आहे, तुम्ही बघू शकता. हा एक कलर आपल्याकडे आता सध्या आहे. त्यानंतर ब्लॅक कलर एक आहे, ब्लॅक कलरमध्ये एक अवेलेबल आहे आणि दुसरा आहे तो आणि हा एक कलर आपल्याकडे आता सध्या अवेलेबल आहे. हा पहा, तर हे कॉटनमध्ये आहे. ह्याचे काही जास्त मी चार्जेस लावलेले नाही आहेत, एक कमीच तुम्हाला मी देणार आहे, एकदम कमी प्राइसमध्ये आणि कमी होम डिलिव्हरी तर फ्रीच राहणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला ह्या ड्रेसची मी फक्त 480 रुपये सांगतेय. 480ला तुम्हाला होम डिलिव्हरी फ्री, हे 480ला तुम्हाला भेटून जाईल. ह्यातले कोणते हवे असेल तर बुक करा लवकरात लवकर. आपल्याकडे 4 आता सध्या अवेलेबल आहेत. चालेल, तर हे झालं ड्रेस मटेरियल आपलं कॉटनमध्ये होतं आपल्याकडे आता सध्या अवेलेबल. आणि दुसरं जे आहे त्याच्यामध्ये पण आपल्याकडे भरपूर व्हरायटीज आहेत. हे पहा, इतके सारे ड्रेसेस आहेत. हे पण ड्रेस मटेरियल आहे, हे डेली यूजसाठी आपल्याकडे आता सध्या अवेलेबल आहेत. हे ना ड्रेस वॉशेबल, एकदम चांगले, कसेही वापरा कसेही हे करा. हे सिल्कीमध्ये येतात, एकदम सिल्क कपडा आहे, तुम्ही पाहिलाच असेल. तर हा एकदम सिल्क कपडा आहे, ह्याच्यामध्ये भरपूर असे आपल्याकडे व्हरायटीज आहेत. हे एकदम मी कमी देणार आहे. याची प्राइस आहे आपली फक्त किती एकदम सिल्की कपडा आहे आणि ह्याची प्राइस मी फक्त कमी घेणार आहे, फक्त 430 रुपये असणार आहे. कोणताही ह्याच्यामधला ड्रेस चॉईस करा, मी तुम्हाला एकदम कमी बजेटमध्ये हा ड्रेस तुम्हाला देणार आहे. ह्याचे मी सिनेमॅटिकमध्ये तुम्हाला सगळे ड्रेसचे फोटोज दाखवेन. तर हे पण कलेक्शन चांगलं आहे, तर तुम्ही ह्याच्यामध्ये ड्रेस कोणताही चॉईस करू शकता. आणि मगाशी दाखवलेल्या पॅटर्नमध्ये कॉटनमधले तुम्हाला हे अजून 2 ड्रेस माझ्याकडे शिल्लक राहिलेले आहेत, ते खाली होते, त्याच्यामुळे तुम्ही ह्यामध्ये कोणताही चॉईस करू शकता. तर असे होते ड्रेसचे हे सर्व काही कलेक्शन, साड्यांचे कलेक्शन. तर तुम्हाला असे आवडले असतील, कुठले साडी आवडली असेल या ड्रेस आवडला असेल तर तुम्ही नक्की बुक करा. आपला स्क्रीनवरती नंबर शो होत आहे. मी नवीनच एक बिझनेस चालू केलेला आहे आणि इतकी काही मला बिझनेसची आयडिया नाही आहे, तरी सुद्धा मी धाडस केलेलं आहे, कारण की नवीन चालू केलंय म्हटल्यानंतर एवढं काही माणसाला समजत नाही, कमी जास्त रेट वगैरे. तर तुम्ही काही गोष्टी मला पण सांगा, कारण की प्राइसिंग कशी लावायची, काय द्यायची हे तुम्ही पण मला समजावून सांगा. त्या तुम्ही सर्व काही ॲडजस्टमेंट करून घेईन, काही प्रॉब्लेम नाही.
तर कसा वाटला हा छोटासा माझा ब्लॉग आणि आपली डेली लाईफस्टाईलवरचा जो व्हिडिओ मी आता डेली अपलोड असणार आहे, कारण की हेच असणार आहे माझं ड्रेसबद्दल कलेक्शन आणि आपल्या साड्यांच्या बद्दल हेच कलेक्शन असणार आहे. मी तुम्हाला नेहमी अपडेट देत राहणार आहे आपल्या ह्या चॅनेलवरती. तर ह्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक सुद्धा करा. आणि तुम्हाला कोणता ड्रेस आवडला असाल तो मला ह्या व्हॉट्सअप नंबरवरती शेअर करा आणि ॲड्रेस सुद्धा शेअर करा, जेणेकरून तुम्हाला हा ड्रेस मी डिलिव्हरी करू शकेन, होम डिलिव्हरी करू शकेन. तर नक्की मला लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा आणि कॉल सुद्धा करा, कारण की कॉल करून पहिला विचारा की तो ड्रेस अवेलेबल आहे की नाही किंवा आपल्याकडे भेटेल का म्हणून. कारण की कॉल केल्यानंतर समोरासमोर माणूस बोलल्यानंतर आपल्याला खात्री करून घेतल्याशिवाय आपण कुठलंही काम करू नये. त्याच्यासाठी पहिला कॉल करा आणि स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती मेसेज सुद्धा करा. तर मी अशीच भेटेन तुम्हाला नवीन नवीन साड्यांचे आणि ड्रेसचे कलेक्शन घेऊन. तोपर्यंत मैत्रिणींनो नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.